झालं झालं, इतक्या वेळ रडली नाही ना, आता रडायला लागली वय. वा वा, आपल्याला जरा थोडासा कमीपणा दावला, त्याच्यामुळं ह्या व्यक्तीपासून आपण थोडं लांब आहे. कशी आहे माझी चिऊ? बरीच ना बाळा? तर चिऊचं डोकं धुतलंय आणि माझं तर तुम्ही अवतार बघताय एकदम भयानक. मला तर बायको म्हणते बोकाड दिसायला लागला हो. तर असं प्लॅन केलाय की जरा दाढी ठेवावी म्हणतोय, जरा लुक बदलावा म्हणतोय. सारखं सारखंच आता जरा दाढी ठेवल्यावर कसा लुक दिसतोय तसं जरा कमेंट करून सांगा. आता सध्या तर कोरायला चाललोय, दाढी कोरतो जरा, एवढी काय वाढलेली नाही पण तरी पण थोडी कोरतो. आणि अजून एक महत्वाचं म्हणजे चिऊचं करायचं टकलं. चिऊ टकलं गेलो कशी दिसते बघा. तिचं टकलं करण्यामागचं कारण काय आहे, तिची केस भरपूर वाढल्यात आणि दुसरी गोष्ट म्हणजे ते काय म्हणतात त्याला, भुरी पण व्हायला लागल्यात केस आणि पातळ इथलं. मग जरा खरडून हाणलं की जरा दाट येते. आ वली केली केस धुतलेत तिचे आता तेल लावल्यामुळे. आणि माझा तर अवतार बघा कसला दिसतोय. तर चला आता शेवटचं टकलं करताना किती रडती ती नक्की व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. रडतंय का हसतंय का काय करतंय. लहान लेकरं एकतर कठीण, काय करायचं म्हणलं की लय वैताग देते ती. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. चिऊचं टकलं. गाडीची चावी थांब.
अहो, नाही ते पडत.
चिऊ आया, भारी वाटतंय. रड ना की. हा ती काय झालंय, तिची तांबडी केस व्हायल्यात, पातळ विलय झाले ती. मग जरा खरडून मारा म्हणजे भरून यावी.
अजून एक वेळेस मारा तुम्ही.
अजून एकदा मारा लागतंय का?
मारा एक दोन वेळेस.
ती बघा की पुढची साईड कशी पातळ झाली माझ्यासारखीच. चिवड्या रडू ये ना काय भारी वाजत असून गुर्र गुर्र वाजतंय का? आ? परे कशी रडती का बघ.
परीचं बी करायचं.
हा परीचं बी करायचं का?
परीचं बी करू. होय.
नको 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 चिवळा
परी.
कसं बघतोय.
ए व्हिडिओ काढू की एक तुझं टक्कल करताना आपण.
चिवड्या किती शांत बसतोय. आहा.
ते कापड लावलं म्हणजे थांबलं नसतं शांत.
केस बी लय भुरे झाले ते. आम्हाला हिथनं कसं तुम्ही लवकर घेतलं बरं झालं, नाहीतर
मी तुम्हाला इकडे म्हणलो, तुम्ही गेला तिकडे.
काय झालंय? काय ललायली?
बरं ना, बरं ना.
ए, झालं.
झालं झालं झालं. इतक्या वेळ रडली नाही ना, आता रडायला लागली वय. इकडे जरा, इकडे इकडे. भांग पाडायचं तुझा भांग. हे टाकल्या का रडत होतं का बाय? का रडत होता? हा, ही तुला तोंड सुटायलंय आता. ही घे, ते घे, ह्या बघा, ही घ्यायचं म्हणते. काय घ्यायचं बाय? काय घ्यायचं? ही. चला, बाहेर आल्यावर काय सुट्टीच नाही देत बापाला तुम्ही. काय घ्यायचंय? हे बघ, हे बघ, ही चट्टा दिसतोय बघ, ही चट्टा डॉक्टरने काय सांगितलंय?
जाऊस करतोय.
जो पण चट्टा जात नाही तोवर बाहेरचं काही खायचं नाही. चला तर कसं वाटतंय आमचं टकलू? ए टकल्या, आयु you you. कसं चिवड्या? You you you. ए टकल्या, काय? हा, काय? कशावर बसली तू? कशावर बसली? पडशीन की, पडशीन की, नीट उतर. उतरायचंय? हा, वा वा. <laughs> बाई बाई बाई. आ
एकच लाडू राहिलाय.
आज आणू की, आज आणू ही.
हो.
चला, झालं शाळेचा टाइम.
तुम्ही आंघोळ करा म्हणा.
तुम्ही आंघोळ करा.
2च मिनिटात आंघोळ करतो. शिवबाई, टकलं केलं.
आंघोळ आणायचा का?
आता आंघोळ घातली का त्याला? घालू मी?
घालायची फारच आहे त्याला.
तर काल 2 दिवसाचा व्हिडिओ आहे.
लाडू आहे. हा, थांब, तुला देतो.
काल त्याच्या टकलं केलं, आता आंघोळ घालतो त्याला. सकाळ झाली. 2 दिवसाचा व्हिडिओ कधी बी मॅच करत असतो. आ काय आय लय कडू झाले बघा. आ चिवड्या, रिॲक्शन देऊ का बाय? इकडे बघ की चिवड्या. कसं?
थांब, धरा.
कॉमेडी लवकरच करणार आहे मित्रांनो. हे खळखळून हसवणार आहे महाराष्ट्राला. परीपेक्षा एक हात काय?
काय म्हणताय ते बघा, लाडू. लाडू.
लाडू किती वाजलेत का?
8:30 वाजून गेले.
8:30 वाजून गेला. तर चला मित्रांनो, चिवला आंघोळ, चिवला आंघोळ घालू का नको?
घालायची.
आता ते लाडू लाडू.
मी
ही गर्दी बघताय नाते पुते, इथे सरकारने कॅम्प भरवलेला आहे भांड्यासाठी.
मी पटकन आंघोळ करतो, हा.
तर कर्मचारी आहेत थोडे आणि लोक बघताय हजारो आहेत. अक्षरशः रात्री झोपेत सुद्धा हे कर्मचारी चावळत असतील, शांत बसा, कालवा करू नका, वरडू नका. अक्षरशः खरंच खूप हाल आहेत कर्मचाऱ्यांचं.
कुठं चालला? हा, कुठं चालला तू? अभ्यास करायला शाळेत? काय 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 करतो? काय कसं दिसतंय टकलं? आयो.
कसं दिसतंय टकलं म्हणताय ती बी.
हा.
चिड्या.
परी कुठे गेली हो?
छान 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 छान.
कसं दिसतंय? आव, दप्तर घालून कुठं चालली तू? आ, कुठं चालली तू? आयो, ए माकला.
ए,
बघ पडलं होतं बघ, बघ पडलं होतं बघ. आणि चला.
ह्याच्यावर बाहुले.
आणि चला चला चला, झेपतोय वज त्यांना. चला शाळेत.
हो चिवड्या, बाय हो.
अयो अयो, आ, काय काय आहे?
बाळ.
बाळ बाळ काय बाळ होय? नाही, नीट या बाहेर पडचाल. आणि चला, शाळेत सोडतो तुला. चल की सोडतो शाळेत. हा, काय? हा, चला चला. कुठं जायचं? कुठं जायचं? हा, काय? दीदी कुठे आहे? दीदी कुठे गेली? चल, दीदीला आवाज दे, दीदीला आवाज दे. चल, कुठे गेली सकाळ सकाळ? पारुशी कुठली दीदी? आणि चला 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 आणि चला दीदीला. दीदी बसली शी करायला, शी करायला बसली दीदी. काय घेतलंय ती? चड्डी कशाला घेतली? हा, कुत्रे, शी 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 शी, घाण. अगच परिचय आहे. चिवड्या, चल की शाळेत सोडतो तुला, शाळेत सोडतो चल. मस्त असा पाऊस झालाय रात्री, मुसळधार पाऊस झाला खरं, पण टिपका एक बी. पाऊस झाला मित्रांनो, पण पाणी कुठं साठलं नाही. कशामुळे माहिती आहे का? असा मुसळधार पाऊस होता, असं बारीक आणि मुर पाऊस होता, त्याच्यामुळे पाणी काय कुठं साठलं नाही. हे आपला परिसर बघा, हे समोर प्लॉटिंग आहे, पूर्ण गवतच असतंय. जवळपास 10-11 गुंठे जागा आहे ह्या मालकाची. आणि तेव्हा त्या गाडीच्या पलीकडे बंगला आहे, एका कोपऱ्यात बांधलाय त्यांनी. तर हे बघा, हे आपली झाडं, लय झाडाचा राडा झालाय बघा मित्रांनो. हे चिकूचं झाड दोनदा तोडलंय, एवढं झाड मोठं होतं आतापर्यंत तुम्हाला सांगतो नाही लोक इथपर्यंत गेलं असतं. आताशी नारळ लागले, तर आताशी पहिले चार नारळ खाल्लेत आपण, आता बघा कसे लागलेत नुसतं. आणि तुती, हे तुतीचं झाड बघा किती मस्त वाटतं. ही तुती एका व्यक्तीनं दिलेली आहे मला. उठता बसता ह्या तुतीकडे बघितली मला त्या व्यक्तीची आठवण येते. पण काय करणार मित्रांनो, ती व्यक्ती खूप अशी आपल्याला आपल्याबरोबर तिनं व्यवहार व्यवस्थित केला नाही, व्यवस्थित वागली नाही, आपल्याला जरा थोडासा कमीपणा दावला, त्याच्यामुळं ह्या व्यक्तीपासून आपण थोडं लांब आहे. आणि घमंड, ॲटिट्यूड, इगो आणि कमी समजणारेपासून मी जरा लांबच राहतो. का तर अशी लोकं कामापुरती गोड बोलतात आणि पैसा पाणी आलं की लगेच इग्नोर करतात, लायकी काढतात. तर ह्या तुतीला बघितलं की मला त्या व्यक्तीची आठवण येते आणि त्या व्यक्तीपासून आम्ही बरंच काही असं सक्सेसपणा मिळवलेला आहे. आणि आपला बोर आहे, बोरला काही एवढं पाणी लागलेलं नाही आहे, बट पण आता काय करता, जोवर पाऊस आहे तोपर्यंत असतंय पाणी. भरपूर खर्च केला, पण कसं नशिबाच्या गोष्टी असतात, नशिबात नव्हतं आपल्याला. मला एक गोष्ट असं सांगायची की हे जे आपलं घर आहे हे तुम्ही बांधकाम करणार होतो, हो का, इथपर्यंत भीत आहे आपली आणि इथून ऑलरेडी पत्र मारले, ते आपण आयतं विकत घेतलेलं आहे, ते पण शेअर चॅटवर. शेअर चॅटला मला पेमेंट चालू होतं त्यावेळेस मी हे शेअर चॅटवर घेतले विकत. हे एका इथून एक खिडक्यापासून ते इकडे कंपाऊंडपर्यंत आपलं ही एक गुंठा आहे. या गुंठ्यात अशा तीन रूम आहेत. इकडे एक हॉल आहे, ही मम्मीचा हॉल आहे, ही किचन आहे आणि ह्याच्या आतमध्ये एक रूम आहे, ते आमची बेडरूम आहे. तर हे आता जाऊन दे, आता काय बांधकाम करीत नाही इथं, का तर इथं रस्ता पण खूप अपुरा आहे बघा. हा 7 फुटाचा रस्ता आहे इथं आणि या 7 फुटाच्या रस्त्यातनं मटेरियल कुठून आणायचं आणि इकडून आणायचं म्हणलं तर इथं यांची पण परवानगी तीन घ्यावे लागते. बरंच काही कुठं नसल्यामुळं आपण काही तर बांधकाम करत नाही, म्हणून तर आपण 3 गुंठ जागा घेतली खास. हाव, 3 गुंठ जागा घेतली आणि तिकडेच बांधकाम करायचं. तिकडे एवढा मोठा रस्ता आहे, जवळपास 15 फुटाचा रस्ता आहे. तर चला मित्रांनो, बाय बाय. हे आपलं हां हां, चला, ओके, बाय बाय.